माननीय आमदार योगेशदादा कदम, आपले गिरवाई नगरीत हार्दिक हार्दिक स्वागत. मी दादाला विनंती करतोय, आपण या कार्यालयाच्या उद्घाटनासाठी उपस्थित राहायचंय. त्याचप्रमाणे या मतदारसंघाचे माजी सभापती, त्याचप्रमाणे आमचे विधानसभेचे संघटना प्रमुख सन्माननीय आमचे अजयजी नेने साहेब, गेले तीस वर्षापूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये असणारा काळ हे संपूर्ण शिवसेनेमध्ये माननीय आमदार योगेश यांच्या नेतृत्वाखाली आले. असे आमचे अरुणजी गटारे हे सोबत आले. त्याचप्रमाणे आमचे दांडरे साहेब आले आहेत. आमचे युवा सेनेचे सचिव आमचे ताते साहेब इथे आहेत. नगर आमच्या शहराचे शहर प्रमुख मनोजजी जाधव, या ग्रामपंचायतचे उपसरपंच संदीपजी कदम, आमचे उपसरपंच राजेशजी दिवेकर, आपल्या सर्वांचा युवा सेनेच्या तर्फे हार्दिक हार्दिक स्वागत करत आहे. मी मनोजजी जाधव यांना विनंती करतोय की आपण पुढे यायचंय. विनोद जाधव, अजयजी गेने साहेब आपण पुढे यायचंय. दांडरे साहेब आपण पुढे यायचंय. विनयजी दाते आपण पुढे यायचंय. विनोद जाधव, विनोद जाधव आपण पुढे यायचंय. महिला कमिटीच्या नगरसेविका रेगेताई यांनी सुद्धा पुढे यायचंय. निलेश मोरे, निलेश मोरे युवासेना तालुका अधिकारी यांनी आपल्या हस्ते वाटप करायचं. त्याचप्रमाणे आमच्या सहकारी महाराष्ट्र राज्य कोर कमिटी सदस्य शिवनेताई खालिमकर यांना सुद्धा विनंती करतो उभे उभे राहायचं. त्याचप्रमाणे युवा सेनेचे खेडचे माझे सहकारी, माझे मित्र तालुका अधिकारी सुभाषजी रोमे आपण स्टेज समोर यायचं आहे. त्याचप्रमाणे माझे सहकारी सिद्धेशजी खेडेकर युवासेना शहर अधिकारी खेडचे त्यांनी आपण या समोर यायचं आहे. एकच वादा, योगेश दादा कदम तुम आगे बढ़ो. कार्यालयाचं उद्घाटन होत आहे.
छत्रपती
शिवाजी महाराज की जय, जय भवानी,
हिंदुशाही सम्राट छत्रपती शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरे यांचं एकच वादळ, एकच वादळ.
विजय असो. योगेश दादा, योगेश दादा,
अरे कोण आला रे, कोण आला?
शिवसेनेचा वाघ आला.
अरे कोण आला रे, कोण
शिवसेनेचा वाघ आला. सर्वांनी मी माननीय आमदार योगेश विनंती करतो, राजा छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मूर्तीला आपण पुष्पहार घालायचो. त्याचप्रमाणे मी आमचे या क्षेत्र प्रमुख आदिलजी यांना विनंती करतो की एकच वादा. आमचे सचिव, आमचे सहकारी सिद्धेशजी देशपांडे आपण या यायचं आहे. कार्य असो, कोणतंही क्षेत्र असो, राजकारण. त्याचप्रमाणे आमचे शिंदे गुरुजी प्रमुख सन्माननीय आमचे पारकर साहेब यांचं यथोचित स्वागत मी गणेशजी काटकर यांना विनंती करतो. त्याचप्रमाणे आमच्या या कार्यालय कार्यालयामध्ये युवा सेनेला आशीर्वाद देण्यासाठी कदम काका इथं उपस्थित आहेत. मी विनंती करतो आमचे मित्र राकेश गायकवाड यांना विनंती करतो कदम काका यांचं स्वागत करायचं आहे. त्याचप्रमाणे माझे सहकारी खेडचे युवा सेनेचे तालुका प्रमुख सूरजजी रवणे यांना विनंती करतो. सूरजजी रवणे आपण कार्यालयात यायचं. मी अक्षय भगत यांना विनंती करतो की सिद्धेशजी आमचे सूरजजी रवणे यांचा यथोचित सत्कार करायचा आहे. त्याचप्रमाणे माझे सहकारी खेडचे शहर प्रमुख सिद्धेशजी खेडेकर यांनाही विनंती करतो आपण या कार्यालयामध्ये यायचं, आपला यथोचित सत्कार स्वीकारायचा आहे. मी विन विनंती करतो प्रतीकजी बोते यांना सिद्धेशजी खेडेकर आपल्या कार्यालयामध्ये येऊन आपला यथोचित सत्कार स्वीकारायचा आहे. मी ज्ञानदेव आपण विनंती करतो की माने साहेबांचा यथोचित सत्कार करायचा आहे. हिरोई ग्रामपंचायतचे उपसरपंच राजेजी दिवेकर यांना विनंती करतो.
कुठला आहे?
सर्व आमच्या युवा सेनेचे तालुका प्रमुख असतील, उपतालुका प्रमुख असतील, सर्व विभाग प्रमुख असतील, उपविभाग प्रमुख असतील, सर्वांचं शाब्दिक आपल्या सर्वांचं युवा सेनेच्या वतीने आम्ही सत्कार शाब्दिक सत्कार करतोय.
युवा सेनेचे कार्यकारिणी सदस्य चेतनजी सातोटे यांचा सत्कार माननीय आमदार योगेश कदम यांच्या हस्ते शाल पुष्पगुच्छ आणि श्रीफळ देऊन करतात. त्याचप्रमाणे राजकीय गुरु मार्गदर्शक राजाजी राजेंद्र फणसे साहेब इथं उपस्थित झालेले आहेत. मी विनंती करतो, पंकज नाग यांना विनंती करतो की फणसे साहेब यांचं यथोचित आपण सत्कार करायचा आहे. सर्वांचे शाब्दिक आपण आभार मानलेले आहेत. सुद्धा इथे उपस्थित आहेत. मी विनंती करतो मयूर करायचं आहे. कोणी कृपया कृपया आपण येथील सत्कार स्वीकारायचा आहे, आपण ते स्वीकारायचं आहे. त्याचप्रमाणे
युवा सेनेचं कार्यालय नव्हतं, आता मंडणगडमध्ये ओपनिंग झालेलीच आहे. लवकरच युवा सेने बरेच कार्यक्रम पण आपण घेऊ आणि जय महाराष्ट्र.
शिवानीताई खानविलकर, आमचे मंडणगडचे त्या नगरपंचायतचे गटनेते विनोदजी जाधव, मुंबईचे आमचे शंकरजी पांढरे साहेब, गायकवाड साहेब, ते पार्टे साहेब, इकडे आमचे माजी जिल्हा परिषदचे सदस्य आमचे मित्र राजेंद्रजी फणसे साहेब आणि नुकताच ज्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमधून आपल्या पक्षामध्ये प्रवेश केला आहे असे राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी तालुका प्रमुख अनिलजी साहेब, सर्व युवा सैनिक आणि मित्र, आज खरंच मंडणगडच्या युवासाठी हा एक चांगला सोन्याचा दिवस आहे. तुमचं एक कार्यालय इथे होत आहे आणि युवा सेनेचं कार्यालय फक्त नुसतं होत नाही आहे, तर ते तहसील कार्यालय आणि पोलीस स्टेशनच्या समोर आहे. तुम्हाला लोकांची कामं करायची आहेत आणि ती कामं लवकरात लवकर व्हावी म्हणून तुम्हाला ही जागा चेतनने निवडून दिली आहे. त्यासाठी पहिले तर चेतनचं आपण सगळ्यांनी अभिनंदन केलं पाहिजे. खूप चांगल्या पद्धतीने सजवलंय, दादांची प्रतिमा दादा खूप छान दिसतीये आणि खरंच म्हणजे ती आधारस्तंभ आहेच आणि दादा आपले आधारस्तंभ आहेतच आणि असं नेतृत्व तुमच्या पाठीशी आहे जे ज्याची प्रशासनावर प्रचंड अशी पकड आहे.
दादा रागाने बोलत नाहीत, पण दादांचा एक शब्द सुद्धा अधिकाऱ्यांना लगेच समजतो की नक्की दादा काय बोलतायत. इतरांसारखं काहीतरी वायफळ बोलत नाहीत, पण दादांचा एक शब्द महत्वाचा असतो. उदाहरण द्यायचं झालं तर आमच्या मागे गाडी अडली होती आमच्या, <laughs> तर त्यावेळेला डी डीवायएसपी होते, लाकडाची गाडी अडली होती आणि डीवायएसपी होते आणि डीवायएसपी असे की अजिबात कुठलीच गोष्ट ऐकायला तयार नाही. मग शेवटी दादांना फोन केला, दादांचा फोन लागला. दादा म्हण दादांना म्हटलं डीवायएसपी साहेबांचा नंबर आहे का? दादा म्हणते देतो. म्हटलं देऊ नका, फक्त त्यांना फोन करा. दादांचा फोन गेला आणि दुसऱ्या मिनिटाला गाडी सुटली. तर ही पद्धत आहे दादांची काम करण्याची आणि तुम्हाला सुद्धा त्याच पद्धतीने काम करायचं आहे. काम करायचं म्हणजे आता इथे कार्यालय तुमच्यासाठी झालंय, जे जे कोण येतील, बरीच कामं असतात, छोटी मोठी कामं असतात, वैयक्तिक कामं असतात. तहसील कार्यालयामध्ये तर सेतू कार्यालयामध्ये तर एवढी प्रचंड गर्दी असते, ती गर्दी कमी करण्याचं काम तुम्हाला करायचंय. सेतू कार्यालयावर कार्यालयावरचा लोड तुम्हाला कमी करायचा आहे आणि म्हणून तुम्हाला इथे आता हे कार्यालय आहे. त्या कार्यालयाचा जर तुम्ही उपयोग केला तर भविष्यातला नेता या कार्यालयातनच तयार होतो. कारण पंच आपलं तहसील कार्यालय आणि पोलीस स्टेशन इथे ज्याचा समन्वय चांगला तो भविष्यातला नेता. आणि म्हणून युवकांना, चेतनदादांना पण तेच सांगतोय की तुम्हाला आता पोलीस स्टेशन आणि तहसील कार्यालयाशी समन्वय साधायचा आहे आणि तो समन्वय जर तुमचा चांगला साधला गेला तर तुम्हाला भविष्यामध्ये कुठेच अडचण येणार नाही. तुम्ही चांगल्या पद्धतीने काम करताय, भविष्यात सुद्धा चांगलंच काम तुमच्या हातून घडेल. आणि एवढी सगळी तरुण मुलं तुमच्या बरोबर आहेत, तुमच्या हातून चांगलं कार्य घडो, लोकांची सेवा घडो आणि त्या कार्यामध्ये तुम्हाला आमच्याकडून जे जे मार्गदर्शन लागेल, जी जी मदत लागेल ती ती नक्की करण्याचं इथे आश्वासन देतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माझ्या पाठी हे आमचे आधारस्तंभ आहेत, त्यामुळे शासकीय आमच्या आज माझ्या सर्व युवकांना सांगतो, पोलीस स्टेशन असो, रुग्णालय असो, तहसील कार्यालय असो, भूमी अभिलेख असो, बीएमसी कार्यालय असो, जिल्हा परिषदचं कोणतंही कार्यालय असो शासनाचं, ज्या ज्या कार्यालयामधून आपल्यासारख्या युवकांवरती किंवा आपल्या नागरिकांवरती अन्याय होत असेल तर आज चेतन सातव काही योगेशदादांची सावली म्हणून इथं काम करतोय. जे जे लागेल तिथं सहकार्य करण्याची भूमिका असेल, वेळ आली तर कोणत्याही प्रकारे भांडण करण्याची सुद्धा एक मी जबाबदारी घेतलेली आहे. फक्त भांडणं म्हणजे आमच्या कार्य जे जे नागरिक आहेत त्यांचं निश्चितच त्यांची कामं झाली पाहिजे, त्यासाठी आम्ही हे सर्व नेतृत्व दादा आपल्या नेतृत्वाखाली काम करतोय. निश्चितच या मंडणगडमध्ये आजही सांगतो, येणाऱ्या लोकसभा असतील, विधानसभा असतील, या दोन्ही मत या लोकसभा आणि विधानसभेमध्ये युवा सेनेच्या वतीने सिंहाचा वाटा म्हणून निश्चितच आम्ही जोराने काम करणार आहे आणि निश्चितच आमच्या या युवा सेनेच्या वतीने जास्तीत जास्त मतदान आपल्या या मतदान पेटीत देणार आहोत. त्यामुळे दादा आपण आपलं सहकार्य, आपलं मोलाचं मार्गदर्शन हे आम्हाला नेहमी मिळतं आणि असंच सदैव आमच्या सर्व युवकांच्या पाठीशी असो अशी आमच्या सर्व युवकांच्या वतीने आपण आम्ही तुम्हाला विनंती करतो. आणि आत्ताच आपल्या सर्वांचं लाडकं नेतृत्व माननीय आमदार योगेशदादा कदम इथं आपल्याला मोलाचं मार्गदर्शन करतील.
हिंदुस्थानचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा, तुम्हा सर्वांचं दैवत हृदय सम्राट शिवसेना प्रमुख सन्माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतीस अभिवादन करतो. आजच्या ह्या युवा सेनेच्या जनसंपर्क कार्यालयाच्या उद्घाटनाच्या निमित्ताने इथं उपस्थित युवा सेना कोर कमिटी शिवानी खानविलकर, विधानसभा क्षेत्रप्रमुख आदेशजी केणे, ह्या मंडळ तालुक्याचे संपर्क बागरेजी, ह्या मंडणगड तालुक्याचे तालुका संघटक तुकारामजी गायकवाड, माजी जिल्हा परिषदचे सदस्य राजेंद्र फणसे साहेब, नुकतेच ज्यांनी शिवसेनेची ताकद अजून बळकट केलेली आहे ते अनिलजी रटाटे, सहप्रमुख विनोदजी जाधव, सचिव आपले पार्टेजी असतील, युवा सेनेचे जिल्हाधिकारी, आपल्या सर्व टीमचे, युवा सेनेचे सगळ्यांचे मनापासून मी अभिनंदन करतो आणि सगळ्यांचं मनापासून मी आभार देखील मानतो. अभिनंदन याकरता की ज्या वेळेला मंडणगड तालुक्यामध्ये एखादं संपर्क कार्यालय असलं पाहिजे अशी चर्चा सुरू झाली होती, त्यावेळेस हे कार्यालय कुठे असावं, कार्यालयाची जागा कुठे आहे ही जेव्हा चर्चा सुरू झाली त्यावेळेला चेतनने ही जागा सुचवली आणि विनोदने देखील त्या बाबतीमध्ये वारंवार चर्चा केली होती. जागा निवडत असताना जसं आदेश केणे यांनी सांगितलं की पंचायत आपलं पोलीस स्टेशन आणि तहसील कार्यालयाच्या समोरची एक जागा आहे आणि तालुक्यातली सगळी जनता, तमाम जनता त्यांच्या महसूल कार्यालयासाठी किंवा पोलीस स्टेशनमधल्या कार्यालयानिमित्त तिथे वारंवार येत असते आणि त्यांना ज्या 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 वेळेस वेळेस अडचणींना सामोरे जावं लागतं त्यावेळेस त्यांच्या मदतीला कोणी धावून जात नाही किंवा मग त्यांच्या थेट संपर्क आपला युवा सेनेची किंवा शिवसेनेची सोप्यारित्या होऊ शकत नाहीये. एखाद्या कार्यालयामधनं नक्कीच जनसेवेचे जनसेवेचं काम व्हावं अशी अपेक्षा असते आणि मला सांगायला अभिमान वाटतोय की युवा सेना, शिवसेना आणि महिला आघाडी तर कार्यरत आहेच, परंतु जनसेवेसाठी आपण कार्यालय उद्घाटन करायचं किंवा कार्यालय उघडायचं अशी तयारी युवा सेनेने दाखवली आहे. मला वाटतं कोकणामध्ये आपल्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये पहिल्यांदाच असं हे कार्यालय फक्त युवा सेनेचं संयुक्त कार्यालय आहे. आता आजपर्यंत आपल्या शिवसेनेच्या कार्यालयामध्येच युवा सेना काम करत असते, परंतु युवा सेनेचं हक्काचं कार्यालय हे पहिल्यांदा आपल्याला पाहायला मिळते. ते मंडणगड तालुक्यापासून शुभारंभ झालाय. नक्कीच त्यासाठी मंडणगडच्या युवा सैनिकांचं मी मनापासून अभिनंदन करतो की युवा सेनेची एक वेगळी ओळख, स्वतंत्र ओळख आपल्या तालुक्यापासून सुरुवात झालेली आहे. त्याचं प्रमुख कारण म्हणजे आमदार देखील हा युवा सेनेचाच आहे आणि नक्कीच युवा सेनेचा पाठीशी खंबीरपणे उभा देखील आहे. महाराष्ट्रामध्ये कोर कमिटी मेंबर म्हणून मी सात ते आठ वर्ष महाराष्ट्रामध्ये काम केलं आणि त्यानंतर दापोली मतदारसंघाकडे ज्यावेळेला वळलो तर दापोली मतदारसंघामधला युवक हा एकवटला आणि त्याचं चांगलं प्र-, प्रचित हे आपल्याला प्रत्येक गावागावामध्ये पाहायला मिळते. परंतु एवढंच आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने सांगेन की बाबा आपण प्रत्येक गावामध्ये आपली युवा सेना, युवा सेनेचे पदाधिकारी आहेत, युवा सेना आहे आपले, आणि विशेषतः आपला मोठ्या प्रमाणामध्ये युवक हा मुंबईच्या ठिकाणी स्थायिक आहे. ह्या सगळ्यांना एकत्र आणण्याचं काम हे युवा सेनेच्या माध्यमातून झालं पाहिजे. आज आपण कार्यालय उद्घाटन केलेलं आहे, परंतु आता तुमच्या हक्काची बसायची जागा आहे, परंतु ह्या कार्यालयामधनं युवा सेनेच्या माध्यमातून दर दिवशी कुठं ना कुठला समाजकार्य झालं पाहिजे, संघटना बांधण्याचं काम हे रोजच्या रोज झालं पाहिजे. आणि इथून ह्या कार्यालयामधनं तालुक्यामधील युवा म्हणजे अखंड रत्नागिरी जिल्ह्याला हेवा वाटेल असं काम युवा सेनेच्या पदाधिकाऱ्यांकडनं या कार्यालयामधून अपेक्षित आहे. आज एवढंच सांगेन की आपल्याला अनेक गोष्टी करण्यासारख्या आहेत. शिवा शिवानीशी देखील बसल्या बसत मी चर्चा करत होतो की आज आपल्याला निवडणुका होऊ घातलेल्या आहेत, हे निवडणुकीचं वर्ष आहे. पुढच्या पंधरा ते वीस दिवसामध्ये आपल्याला लोकसभेच्या निवडणुका जाहीर होतील, त्यानंतर पावसाळा आणि नंतर लगेच विधानसभेची निवडणूक. आणि आपल्याला पहिल्यांदा म्हणजे महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा सर्वात जास्त तरुण मतदारांचा जो टक्का आहे तो ह्या निवडणुकीला असणार आहे. आणि म्हणून जास्तीत जास्त काम युवा सेनेकडनं ह्या तरुण मतदारांपर्यंत पोहोचण्याचं काम झालं पाहिजे. त्या अठरा ते पस्तीस वयोगटामधल्या पदाधिकाऱ्यांपर्यंत किंवा त्या मतदारांपर्यंत आपण राजकारण विरहित जर का म्हणजे राजकारण बाजूला ठेवून जर का आपण त्यांच्याशी थेट संपर्क साधला तर नक्कीच आपल्या युवा सेनेमध्ये आणि आपोआप त्यासोबतच शिवसेनेमध्ये आपल्या संघटनेमध्ये चांगली वाढ होईल. असे अनेक कार्यक्रम आपण नक्कीच युवा सेनेला आपण पुढच्या कालावधीसाठी आपण देऊ आणि चांगलं हिताचं काम आपल्या युवा सेनेमार्फत ह्या तालुक्यामध्ये व्हावं अशी मी अपेक्षा बाळगतो आणि विश्वास देखील दर्शवतोय. अधिक काही घेणार नाही. आपण सर्वांचं मनापासून मी अभिनंदन करतोय आणि आपण सर्व जे काम करत आहात उत्तम काम करत आहात. आणि मला अजूनही आठवते की ज्यावेळेला मी या तालुक्यामध्ये का-, काम करायला सुरुवात केली होती, माझं पहिल्या दिवसापासून म्हणणं होतं की आपल्या मुलांनी कॉन्ट्रॅक्ट घ्यावेत, आपल्या मुलांनी कामं करावीत, आपल्या मुलांनी पुढे यावं. आणि बघता बघता मला वाटतं आता किती सुभे झालेत तालुक्यामध्ये, मला वाटतं चाळीस ते सत्तर पेक्षाही जास्त सुभे हे रजिस्ट्रेशन आपल्या तालुक्यामधल्या मुलांनी केले आणि आपले, आपल्या तालुक्यामधले मुलं स्वतः कॉन्ट्रॅक्ट घेऊन स्वतःच्या पायावरती उभे राहत आहेत. एक चांगले लक्षण आपल्या या तालुक्यामध्ये दिसतंय. आणि मला हेच अपेक्षित आहे की आपण सर्वांनी मोठं व्हावं आणि स्वतःचे पाय मजबूत करून आपलं कुटुंब सांभाळून आपण राजकारण करावं अशी अपेक्षा माझी युवा सेनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांकडनं आहे आणि तसंच काम आपलं चालू आहे. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो आणि हेच आपलं कार्य आपल्या भविष्यामध्ये देखील चालू ठेवायचं आहे. आणि मला वाटतं महाराष्ट्रामध्ये युवा सेनेचा आमदार असलेला योगेश दादा हा एकमेव आमदार आहे, योगेश हा एकमेव आमदार आहे.
बाकी सगळे बेसिकचे आमदार आहेत, युवा सेनेचा मी एकमेव आमदार आहे. आणि म्हणून मला वाटतं आपण आपल्या तालुक्यामधनं महाराष्ट्राला दाखवून दिलं पाहिजे की युवा सेनेचं काम कसं झालं पाहिजे, युवा सेनेची वाढ कशी झाली पाहिजे. या ह्याचं उत्तम उदाहरण हे आपण आपल्या मतदारसंघामधनं आपण नक्कीच उभं करू, हा मला विश्वास आहे. आणि आपल्या सर्वांच्या साथीने आपल्या तरुण जेव्हा एकत्र जेव्हा क्षण शेवटी कुठलंही काम करायचं असलं, कुठलीही निवडणूक जिंकायची असली, योगेश कदम काय एकटा काम करू शकत नाही. आपल्या आपले युवक माझ्या पाठीशी खंबीरपणे उभे असले तरच ते शक्य होईल. त्यामुळे युवा सेनेची ताकद ही आपली वाढली पाहिजे. हळूहळू आपल्याला नक्कीच मतदारसंघामध्ये युवती सेनेची देखील ताकद वाढते. आपण पदाधिकाऱ्यांच्या नेमणुका आपण केलेल्या आहे, त्यांची नेमणूक झाली, मला वाटतं आपल्या नगरसेविकाताई आहेत, दिनळताई आहेत, त्यांची नेमणूक झालेली आहे. आपल्याकडनं काम देखील भरपूर काम अपेक्षित आहे. शिवानी तर आहेच इथे, परंतु आता मात्र मी कोणाला स्वस्त बसू देणार नाही. आजपासून आपल्या कार्यालयामधनं मी रोजच्या रोज इथून गेलो की मी ते थांबल्याशिवाय मी पुढे जाणार नाही आणि तुमचं कार्य स्वतः मी तपासणार. म्हणजे प्रिन्सिपल सारखं कधी कधी वागेन, त्याचं काही वाईट वाटून घ्यायचं कारण नाही, बरोबर की नाही? कारण सगळ्यांनीच का आता मगाशी आदेश यांनी उदाहरण दिलं की गाडी अडकली आणि मी ती सोडवून दिली, परंतु आपल्याला नक्कीच त्या अडचणीच्या वेळेस मी आहेच उभा, परंतु अडचणीचेच काम सगळ्यांनी करावी असा सल्ला देखील देणार नाही.
पण मला क्लास टीचर नाही म्हणा,
हा क्लास टीचर नाही म्हणतो तुम्हाला युवा सेनेचा,
तुम्ही प्रिन्सिपल ना.
नाही आपला युवा सेनेचा क्लास टीचर चेतन इथं, आणि आपण बेसिकचा क्लास टीचर प्रत्येक क्लासला एक क्लास टीचर द्यावा लागतो. म्हणून मला वाटतं आपण नक्कीच सगळ्यांवरती जबाबदारी आहेच. आणि जर का एवढी मला शेवटी एवढंच मला म्हणायचं जाता जाता की जे संघटन आपल्या पक्षाचं ह्या आपल्या मतदारसंघामध्ये आहे तेवढं संघटन कुणाचंच नाहीये. म्हणजे प्रत्येक गावामध्ये शाखा प्रमुख असणं तर प्रत्येक पक्ष प्रयत्न करतोच, पण त्या पुढे जाऊन आपले प्रत्येक बूथवरती आता आपले शिवदूत, वीस शिवदूत आहेत. प्रत्येक गावामध्ये आपले बूथप्रमुख आहेत, आपले गटप्रमुख आहेत, आपले उपशाखा प्रमुख आहेत, तसेच युवा सेनेचे पदाधिकारी आहेत. आणि मुंबईच्या ठिकाणी देखील आपण प्रत्येक गावचे शाखा प्रमुख केलेले आहेत, प्रत्येक गावचे आपले युवा सेनेचे पदाधिकारी आपण नेमतोय. आणि म्हणून वाटतं एवढं संघटन आपल्या मतदारसंघामध्ये जेवढं मजबूत आहे तेवढं संघटन मजबूत हे कुठल्याच मतदारसंघामध्ये नाही. ह्याचा आपल्याला जनहितासाठी उपयोग करून घ्यायचा आहे. आणि त्यासाठी आपण सर्वांनी एक आपण म्हणतो की टार्गेट ओरिएंटेड आपण काम केलं पाहिजे, आपले लक्ष समोर ठेवून आपण काम केलं पाहिजे आणि ते लक्ष नक्कीच आपल्याला साधायचं, त्यासाठी आपण एकत्र होऊन काम करूया. पुन्हा एकदा आपण सर्वांना ज्यांनी ज्यांनी हा पुढाकार घेतलाय, हे कार्यालय होण्यासाठी ज्यांनी ज्यांनी मेहनत घेतलेली आहे त्या सगळ्या युवा सेनेच्या, युवती सेनेच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांचं मनापासून मी अभिनंदन करतो आणि सर्वांना शुभेच्छा देऊन मी इथेच थांबतो. जय हिंद.